नमस्कार, मी प्रमिला, पी एच डी कुकिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हिवाळ्यात थंडीचा कडाका वाढला असताना या ऋतूत ऊर्जा देणारे पौष्टिक लाडू आणि पदार्थ आहारात असावेत. हा आहार वर्षभर ऊर्जा देण्यासाठी उपयुक्त ठरतो. आणि या लाडूंचं वैशिष्ट्य असं आहे, साहित्य एकच पण प्रमाण वेगवेगळं आणि मग तयार लाडूची चव पण वेगवेगळी. तर त्यातील आज आपण पहिली पद्धत पाहूया. आज मी इथं भरपूर प्रमाणात डिंक वापरून हे लाडू बनवलेले आहेत. मग तुम्ही याला ड्रायफ्रूटचे लाडू म्हणा किंवा dink ladoo म्हणा, चवीला अतिशय उत्तम बनतात. पंधरा ते वीस दिवस छान टिकतात. साहित्य भरपूर आहे पण लक्षात ठेवायला सोपं आहे. गूळ साखरेचा वापर नसल्यामुळं पाक बिघडण्याचं टेन्शनच नाही, त्यामुळं लाडू बनवणं पण एकदम सोपं. तर साहित्य घेण्यापासून लाडू वळेपर्यंतच्या सर्व बारीक सारीक टिप्स या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर डिंकाच्या लाडूच्या पहिल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर साहित्य पहा, इथं मी पाव किलो बदाम घेतलेत. बदामापेक्षा शंभर ग्रॅम खजूर जास्त घ्यायची. खजूरच्या बिया काढून त्याचे लहान तुकडे करून घेतलेले आहेत. आता जेवढे बदाम घेतलेत त्याच्या निम्मे हे तीनही पदार्थ घेतलेत, म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम डिंक, काजू, खारीक पावडर. त्यानंतर या तिन्ही पदार्थाच्या निम्म हे दोन पदार्थ म्हणजे साठ ग्रॅम खोबऱ्याचा खीस आणि साठ ग्रॅम मनुके. आता राहिले हे चार साहित्य जे लाडूची चव एन्हान्स करतात. अर्धा टेबलस्पून खसखस, वन फोर्थ टीस्पून सुंठ पावडर, जायफळ आणि विलायची पावडर. आणि हे सर्व पदार्थ भाजण्यासाठी तूप लागणार आहे. ते किती लागलं ते मी तुम्हाला शेवटी सांगेल. आता सुरुवातीला खसखस तूप न टाकता भाजून घ्यायची.
भाजायची.
तिचा हलकासा रंग बदलला आणि सुगंध येऊ लागला की कढईतून बाजूला काढायची.
भाजली.
बघा, तिचा एवढाच रंग बदललेला आहे.
बिया राहिल्या त्याच्यात तूप
नंतर अगदी थोड्याशा म्हणजे अर्धा चमचा तुपामध्ये बदाम भाजायचे. आपण या लाडूसाठी डिंक एकशे पंचवीस ग्राम वापरलाय. तो तळण्यासाठी तूप पण जास्त प्रमाणात लागणार आहे, त्यामुळं काजू बदाम अतिशय कमी तुपात भाजायचे. नाहीतर अगोदरच जास्त तुपात भाजले तर लाडूत तुपाचं प्रमाण अति होऊ शकतं.
तव्यावर
ही टीप मात्र या ठिकाणी लक्षात ठेवा. तर बघा, कमी गॅसवर दोन ते अडीच मिनिटांमध्ये हलकासा रंग बदलेपर्यंत बदाम भाजले की ते कढईतून एका मोठ्या ताटामध्ये बाजूला काढून घ्यायचे. त्यानंतर भाजायची खजूर, तीही कमी गॅसवरच. त्यासाठी पण अर्धा चमचा तूप टाकायचं.
अर्धा चमचा
आणि एक ते दीड मिनिटानंतर कढईतून बाजूला काढायची. सुक्या खोबऱ्याचा किस भाजताना तूप नाही वापरायचं. कमी गॅसवर ते कुरकुरीत होईपर्यंत परतायचं आहे. ते कुरकुरीत करायचे पण त्याचा रंग पांढराच राहील हे मात्र इथे लक्षात ठेवायचं. खूप रंग बदलेपर्यंत खोबरं भाजलं तर लाडूची चव बिघडते. तर बघा, हे कुरकुरीत झाले पण रंग पांढराच आहे, तेव्हा मी ते कढईतून बाजूला काढलेलं आहे. पुन्हा अर्धा चमचा तूप टाकून काजूचे तुकडे भाजायचे. त्याच्यावर जरासे डाग पडलेले दिसले की ते पण बाहेर काढायचे. आता खारीक पावडर भाजायची, त्यासाठी मी दोन चमचे तूप वापरलेलं आहे. अर्धा ते एक मिनिट परतल्यावर ती पण कढईतून बाहेर काढा. नंतर दोन चमचे तूप टाकून मनुके भाजून घेऊया. ते असे चांगले फुलले की बाजूला काढायचे. आता शेवटी तळायचा डिंक. त्यासाठी चार चमचे तूप टाकलेलं आहे आणि थोडा थोडा डिंक तळून घ्यायचा. डिंक खूप मोठा नाही घ्यायचा, त्याचे बारीक तुकडे करून पूर्ण फुलेपर्यंत तो तळायचा आहे. किंवा डिंकाचा भुगा करून जरी टाकला तर आणखी कमी तुपामध्ये डिंक तळून निघतो. आता बघा, तो चांगला फुललेला आहे, तेव्हा वेगळ्या ताटामध्ये काढून घ्यायचा आणि त्याच तुपामध्ये बाकीचा डिंक पण तळून घ्यायचा आहे. तर इथं सर्व पदार्थ तळण्यासाठी मला नव्वद मिली म्हणजे वन थर्ड कप तूप लागलेलं आहे. आणि इथं डिंक भरपूर प्रमाणात वापरल्यामुळं लाडू चवीला फार छान पण होतात. यापेक्षा कमी चालेल पण जास्त तुपाचा वापर नाही करायचा. तर बघा, सर्व पदार्थ भाजून झालेत, ते सर्व असे एकत्र काढून घेतलेले आहेत. फक्त खसखस आणि डिंक मात्र वेगळं काढलेलं आहे. आता सर्व पदार्थ थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झाल्यावर सर्व एकत्र करायचे आणि पहिल्यांदा खसखस आणि डिंक बारीक करून घ्यायचा. बघा, ते एकदम असं बारीक केलेलं आहे. आता पुन्हा बाकीचं साहित्य बारीक करून घेऊया. मी ते इतपत बारीक केलेलं आहे. निम्मं मिश्रण असं बारीक केलेलं आणि निम्मं थोडंसं मोठं ठेवलं तरी पण चालतं, त्यामुळं लाडू पण वळता येतात आणि बदाम काजूचे गव्हासारखे तुकडे दाताखाली आलेले पण चांगले लागतात. आता बघा, यामध्ये सुंठ पावडर, विलायची आणि जायफळ मिक्स करून घ्यायचं. बघा, याचा चांगला मुटका तयार होतोय आणि आता लाडू वळून घ्यायचे. खजूर वापरल्यामुळं लाडू पण चांगले वळता येतात. मिश्रण कोरडं राहण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
बघा, अतिशय सुंदर गोल गरगरीत लाडू तयार होतो. मध्यम आकाराचे या प्रमाणामध्ये पस्तीस लाडू तयार होतात. थंडीच्या दिवसात शरीराला उष्णता पुरवण्याचं काम करतात. हाडांच्या मजबूतीसाठी आणि ताकदीसाठी या लाडूंचा चांगला उपयोग होतो. तर नक्की बनवून पहा. आपण पुन्हा भेटू आणखी एका डिंक लाडूच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.